नमस्कार मंडळी, मी ketan nagvekar. आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर माझ्या टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असत की आज आम्ही खय जात आहे. तर आज आम्ही जात आहे खाडीत मुळे काढू जात आहे. तर मी पहिल्यांदा जाते मुळे काढू. तर माझ्याबरोबर आहे ऋषा. बघा बघा, ऋषा पण सकाळी आलो आहे. तर सामान बघा काय काय घेऊन आलो आहे तो. हे बघा, हे दोन झाबली आहेत, झाबले आहेत ना रे, हे दोन झाबले आणि हे एंडच आहे ना हे. माझ्याकडे काही एंड नाही आहे, पण हे दोन एंड, एक एंड स्वतःसाठी आणि एक माझ्यासाठी. हे बघा, आणि मेन म्हणजे शूज घालू लागले आहे बघा, तो पाय तिकडे कापतात. तर चला पटापट जाऊया आपण. आम्ही आता नारायणमध्ये आलो आहे. चिंचकरी साईडला गेला होता, पण तिकडे पाणी सुकलं नाही आहे त्या साईडला अजून. तर आता आम्ही ह्या साईडला आलो नारायणमळीत. तर पाणी आता सुकतायच, जो का माणसं अजून जातच आहेत, अजून पाणी भरपूर सुकायचं आहे. तर या साईडला बघा आपला भाव पण भेटला आहे, सिद्धेश पाष्टे. बघा आपला भाव पण भेटला आहे, तो पण आपले व्हिडिओ बघता. तर मला आल्या आल्या सांगितलं की तुझे व्हिडिओ पण बघताय म्हणून. तर चला आपण जाऊया आता पटापट. हा मुळे काढूया आता पटापट. चला बघा, ह्यो पण ऋषा पण आहे इकडे बाजूकच. हो का, पाणी अजून भरपूर सुकायचं आहे. म्हणजे आपली ही खाडी आहे ना ती समुद्राला लागतं, म्हणजे म्हणून पाण्यात भरती ओटी कायम असतात. इकडे करपा भरपूर आहेत, पाय बी कापतात. बहुतेकशी माणसं आलीच आहेत. बघा त्या साईडला, पुढच्या साईडला माणसं आहेत बघा. आम्ही चिंचकरी साईडला गेला होता, पण त्या साईडला पाणी भरपूर आहे म्हणून परत गोल फिरून परत या साईडला पलीकडे आला. तर या साईडला पाणी जरा कमी असतं, तर त्या साईडला पाणी कमी झालं की त्या साईडला जाऊ परत आपण.
आता सुकती चालू आहे, साधारणतः 2 तास जातील ना रे? तेवढं पाणी सुकू पूर्ण 2 तास जातील आणि परत 2 तासानंतर परत पाणी फिरत, म्हणजे समुद्राचं पाणी जसं फिरत ना तसं इकडे भरती एक सुरुवात होत, म्हणजे पाणी वाढत वाढत जाईल. तरी पण अजून भरपूर सुकायचं आहे पाणी. त्या साईडला माणसं बघा किती आहेत, सगळ्या माणसांनीच भरलेलं आहे. बहुतेकशी लोक इकडे विकूक नेतात, मुळे काढतात आणि विकूक नेतात. ते बघा ह्यांना एक एंड काढलं नाही बघा, भरून काढलं नाही. तर बघूया त्याच्यात किती भेटतात ते. हाय
बारीक बारीक
हे बघ बघ, हे बघ बघ एक, हा बघ,
बारीक बारीक
एवढा उपसून उपसून कमरेचं कोलसं होत आहे बघा किती एवढे भेटलेत. सगळे वेगवेगळे आहेत. मुळे काढायची कशी बघा, ही एंड आहे ती खाली टाकायची बघा, अशी खाली बुडवायची, त्याच्या खालची रेवटल आहे ना ती सर्व त्याच्या बहुतेकशी त्याच्यात भरून घ्यायची आतमध्ये. हे बघा काय काय मुळे आहे त्याच्यात. हे बघ खाली पण आहे. हे बघ एक, हे बघा असे काय मध्ये मध्ये भेटतात, बाकी सगळं रेवत येतं सर्व वर. आहे काय हे बघा काय काय शोधूक लागतील यातले. सगळेच मुळे भेटत ना, काय काय भेटतात, बाकी सगळे रेवटल आहेत. काय काय जे भेटतात, काय काय जे भेटत पण नाहीत. हे बघ खाली मोठं
खजाना भेटला वाटतं, खजाना.
<laughs> ह्याच्यात भरपूर भेटलेत ना. हे बघा केवढे भेटलेत ते.
पण आहे.
असेच पण दिसतात आहे. आता पाणी कमी झालं ना ते असेच पण वरच्यावर पण दिसत आहेत. हे किती आले चार पाच भेटले.
बेल्टी पाहिजे होती.
मग ह्या साईडला माणसं अजून आहे तिकडे, त्या साईडला पण माणसं, पण त्या साईडला पाणी आता मोडभांग आहे म्हणून त्या साईडला आम्ही जायत नाही. शेंड अशी खाली ठेवायची आणि सगळी माती आतमध्ये भरू लागते, रेवं सगळं आतमध्ये भरू लागतं. त्याच्यातनं एक दोन भेटतात, काय काय असेच वांडे पण जातात. काय नाही ते भेटलेत ना. भेटले. हे बघा आपले मुळे काढून झालेत आहे. आता आम्ही चाललो घराशी. तर हे बघा रुशान पण किती काढले बघा. हे बघा यांना किती काढले ना मुळे. हे बघा एवढी अर्धी झाबली भरली, बहुतेकशी मोठेच आहे. आणि माझ्याकडे बघा किती भरलेत ते. हे बघा माझ्याकडे एवढे भेटलेत, पहिल्यांदाच काढलंय मी म्हणून मात कमी भेटलेत, आता जास्त भेटले असते. शेवट शेवटला भेटू लागलेत, अगोदर पाणी जास्त होतं, आता थोडा पाणी कमी झालं ना म्हणून थोडे थोडे भेटलेत. अगोदर तर आम्हाला काहीच भेटलं नव्हतं, पण बारीक बारीक फक्त होते. बहुतेक बारीक बारीक सगळे आम्ही टाकून दिलं, मोठे शोधत राहिलं. तर आता जाता जाता थोडे थोडे भेटलेत. तर अजून आम्ही थांबला असतं, पण आता पाणी पण आता भरूक लागलं आहे. तर आता जाऊया घराशी. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू एका पुन्हा नवीन व्हिडिओ, तिथपर्यंत बाय बाय.